शाळेतनं आल्यावर असो अथवा खेळून आल्यावर असो, मुलांचा काय मोठ्यांचा पण टाहो असतो की भूक लागली. आणि भूक लागल्यानंतर त्यांना भाजीपोळी तर अर्थातच नको असते, तर काहीतरी चटपटीत नवीन पदार्थ खाण्यासाठी हवा असतो. तर चला आज आपण आपल्या मॅजिकल सिक्रेटमध्ये म्हणजेच shilpa's magical secretमध्ये काहीतरी वेगळं विचार करूया स्नॅक्सबद्दल. चला, तुम्ही मटार तर बघतायत, म्हणजेच याचा अर्थ आज मटारपासूनच काहीतरी रेसिपी आहे. हो, अर्थातच, कारण की मटार आता छानपैकी मार्केटमध्ये येत आहे. तर आहे त्या दिवसात तो पालेभाजी ती पालेभाजी खाणं किंवा त्या भाज्या खाणं नक्कीच चांगलं ना, हो की नाही? काय वाटतं तुम्हाला? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. मी इथे घेतलेले आहे भाजणीचे पीठ, ते दीड वाटी घेतलेले आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ चवीसाठी टाकलेलं आहे. भाजणीच्या पिठात आपण सगळ्या डाळी शिवाय बाजरी, गहू, ज्वारी याचा वापर केलेला आहे. नाचणीचा पण वापर आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही मखाणे पण घालू शकता, त्यामुळे अर्थातच पौष्टिकता वाढते. आता आपण भरपूर सारी कोथिंबीर त्याच्यात घातलेली आहे. आता घालणार आहोत लसूण पेस्ट, ज्याच्यामुळे अर्थातच पदार्थाला चव येतेच आणि पौष्टिकता आहेच. आणि त्यासोबत आता आपण मटार क्रश करून घेतलेली आहे, ती पण त्यात घालून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. चला आता त्याच्यात आपण अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा लाल तिखट, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्या प्रमाणात. नंतर एक स्पून म्हणजेच एक चमचा धने जिरे पावडर, बस. आणि आता आपण हे पीठ छानपैकी मळून घेऊया. बोलू अशा रीतीने. हे बघा, आपण खाली तेल लावून पीठ छानपैकी घट्ट मळून घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्याला त्याचा रोल बनवता येईल आणि वाफवता येईल. चला तर आता हे रोल आपण कुकरमध्ये छानपैकी दोन शिट्ट्या काढून वाफवून घेऊया. अशा प्रकारे आपण रोल वाफवण्यासाठी आता ठेवलेले आहे. ते एक पाच ते दहा मिनिटं छानपैकी मंद आचेवर किंवा मीडियम आचेवर वाफवून घेऊया. हे बघा, ज्या अर्थी स्पूनला काहीच चिटकत नाही त्या अर्थी आपले रोल्स, हे बघा, त्या अर्थी आपले रोल्स छानपैकी वाफवले गेलेले आहे. चला तर पुढच्या तयारीला लागूया मग.
हा रोल छानपैकी थंड झाल्यावर आपण त्याला छानपैकी कट करणार आहोत. तत्पूर्वी सुरीला थोडंसं तेल लावून घ्यावे, म्हणजे रोल व्यवस्थित कट होतील. हे बघा, अशा प्रकारे छान वाटतायत ना? टेस्ट कशी असेल ते आता तुम्ही बनवल्यावर तुम्ही ठरवा, कसे बनवतायत ते मलाही कळवा. अशा रीतीने आता आपण रोल्स मस्तपैकी कापून घेतलेले आहेत. आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा एअर फ्रायरला घालू शकतात फ्राईंगसाठी, अथवा तेलात मस्त खरपूस तळून घेऊ शकतात. चला तर मग मी इथं आता तळून घेत आहे मंद आचेवर. हे बघा, अशा प्रकारे छानपैकी खरपूस तळून घे. हे बघा, अशा प्रकारे ह्या छानपैकी वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या नरम राहता कामा नये, कुरकुरीत आणि कडक झालेल्या पाहिजे. म्हणजे त्या सात ते आठ दिवस आरामशीर छानपैकी टिकतात आणि चवीला पण छान लागतात. अर्थात त्याच्यात पाण्याचा अंश राहता कामा नये, त्याच्यामुळे त्या छान तळल्या जाणं गरजेचं आहे.